माजलगाव धरणाची सकाळची अपडेट आता समोर आलेली आहे. सकाळच्या अपडेटनुसार माजलगाव धरणामध्ये पाण्याची आवक किती होती, ह्याचबरोबर धरण हे किती टक्के भरलेलं आहे, तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. सव्वीस सप्टेंबरच्या सकाळच्या अपडेटनुसार माजलगाव धरणामध्ये पाण्याची आवक ही सात हजार त्रेसष्ट क्युसेस इतकी चालू होती. माजलगाव धरणाची ही एकूण क्षमता जी आहे ती चारशे चोपन्न पॉईंट साठ दलघमी इतकी आहे. त्यापैकी माजलगाव धरणात एकूण पाणी साठा हा तीनशे चाळीस पॉईंट वीस दलघमी इतका झालेला आहे. तर ह्यातील उपयुक्त पाणी साठा हा एकशे अठ्ठ्याण्णव पॉईंट वीस दलघमी इतका झाला आहे. तर माजलगाव धरण परिसरामध्ये पावसाची नोंद अठरा पॉईंट सहाशे चौतीस मिलीमीटर इतकी करण्यात आलेली आहे. गेल्या तीन चार दिवसापासून माजलगाव धरणामध्ये पावसाने हजेरी लावल्यामुळे धरणात देखील पाण्याची आवक वाढत आहे. ह्याचबरोबर बिंदुसरा धरण परिसरामध्ये पावसाने हजेरी लावल्यामुळे बिंदुसरा धरणातून देखील पाण्याची आवक ही माजलगाव धरणामध्ये होत आहे. ह्याचबरोबर सिंदफणा नदी पात्रा परिसरातही पावसाने हजेरी लावल्यामुळे त्या नदी पात्रातून देखील माजलगाव धरणात पाण्याची आवक सध्या वाढलेली आहे. ह्यामुळे सध्या माजलगाव धरणामध्ये सात हजार त्रेसष्ट क्युसेस इतक्या वेगाने पाण्याची आवक सध्या चालू आहे. ह्यामुळे सव्वीस सप्टेंबरच्या सकाळच्या अपडेटनुसार माजलगाव धरण हे त्रेसष्ट पॉईंट त्रेपन्न टक्के इतकं भरलेलं आहे. गेल्या एकवीस दिवसापासून जायकवाडीच्या उजव्या कालव्यातून देखील माजलगाव धरणामध्ये पाण्याची आवक चालू आहे. उजव्या कालव्यातून पाचशे क्युसेस इतक्या वेगाने माजलगाव धरणामध्ये पाण्याची आवक चालू आहे. ह्याचबरोबर सिंदफणा आणि बिंदुसरा नदी पात्रातूनही पाण्याची आवक होत असल्यामुळे आता माजलगाव धरणाची देखील टक्केवारी हळूहळू वाढत आहे. सव्वीस सप्टेंबरच्या सकाळच्या अपडेटनुसार माजलगाव धरणाची टक्केवारी ही त्रेसष्ट पॉईंट त्रेपन्न टक्के इतकी झालेली आहे. गेल्या चोवीस तासामध्ये माजलगाव धरणाची टक्केवारी ही साडेचार टक्के इतकी वाढलेली आहे. तर माजलगाव धरणाविषयीची अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.